Jantecha Adhikarnama जाणीव हक्काची या न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक नंदा सुतार झाल्या भावुक. कोल्हापूर येथील राजारामपुरी पोलीस ठाण्याच्या सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक नंदा सुतार यांचा पोलीस खात्यातील शेवटचा वाढदिवस हा मोठ्या थाटात साजरा करण्यात आला. ते पण कोल्हापूर जिल्ह्याच्या गणेश विसर्जनाच्या बंदोबस्तात. त्यांच्या सेवानिवृत्तीसाठी फक्त तेरा दिवस शिल्लक उरले असताना हा वाढदिवस साजरा करण्यात आला. त्यामुळे नंदा सुतार या भावुक झाल्या व त्यांना अश्रू अनावर झाले. त्यांना त्यांच्या पुढील वाटचालीस आमच्या न्यूज चॅनलच्या तर्फे हार्दिक हार्दिक शुभेच्छा. न्यूज चॅनल नेटवर्क सह.
Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday to you. Birthday to you.
Jantecha Adhikarnama जाणीव हक्काची या न्यूज चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करण्यास विसरू नका व सदैव रहा अपडेट. जाहिराती व बातमीसाठी आजच न्यूज चॅनलशी संपर्क साधावा. ऐंशी सत्याऐंशी आठशे वीस आठशे सत्त्याण्णव.